तर गाईस आजचा दुसरा दिवस म्हणजे पहिला दिवस नवरात्रीचा आणि आम्ही आजच कॉलेजला गेलतो. आजच म्हणजे जायला तर लागलच कॉलेजला. तर मावशीला आणि जीवीला घ्यायला आलतो. तुम्हाला पप्पा दाखवतो थांब.
गाई तिने उपास धरलाय आणि चप्पल पण नाही घातलाय.
पप्पानी बॅगी घेतल्या, दोघींच्या पण बॅगी घेतल्या. आणि माझा असा उपास आहे ना एकदम, म्हणजे चप्पल नाही घालायची आणि फक्त दूध आणि फ्रुट्स, बाकी कायच नाही. आणि म्हणजे उपासाचं लस्सी वगैरे तेवढाच, बाकी जेवण बिवण काहीच नाही. आणि आता सगळे मला बघता, मला लाज वाटते अशी. घरी जाऊन मखरान देवी मध्ये सांगते बघ होता, घरी जाऊन तुम्हाला देवी पण दाखवीन. मखरान आता बसवलं असेल ना, हा तर तुम्हाला दाखवीन. आणि जीवीला बघा, जीवीला शोधत होतो पण जीवी नव्हती दिसली आम्हाला, तर आम्ही डायरेक्ट जीवीला घ्यायला चाललो. नाही उपास आहे मावशी, एकदम कडक उपास धरलाय
जीवी शाळेत नव्हती गेली.
बाबू, तुला बॅग नाही घेतली मम्मीने?
पप्पानी.
नाही बाबा, इथं गावाने शाळा गेलती.
पप्पा मग तुम्हाला नंतर घरी सांगते पप्पा काय काय बोलला म्हणून.
चिवाताई.
भेटू घरी गेल्यावर.
चिवाताई.
तर गाईस आलो घरी आणि कपडे बिपडे थोडं घालून घेतलं, सॉरी पूर्ण घालून घेतलं. आणि आलो घरी, फ्रेश वगैरे झालो, तोंड वगैरे धुतला, फक्त तयारी नाही केली. केस बघा अशीच बांधून ठेवलेली, इग्नोर करत केसांना, उकलली पण नाही. आणि सुहानाला बघा, सुहान गेलता स्कूलला. गाईस आम्ही सगळी स्कूलला गेलतो.
फुल्ला.
स्कूलला स्कूलला मीन्स आम्ही कॉ मी कॉलेजला गेलतो आणि बाकीचे सगळे चिल्लर पार्टी लोक सगळे ही स्कूलला नव्हती गेली गाईस, स्कूलला.
मी नव्हते गेली. मी नव्हतो फुलला नव्हते.
आम्हाला लय कंटाळा आला. शप्पथ सांगू, मला ब्लॉग काढायची इच्छा तर आहे पण काय बोलू ते सुचत नाही, म्हणून मी काय पण बटलते. आणि गाईस तुम्ही बघा माझं फोड आहे, तर परमनंट बुकिंग केले त्यांनी माझ्या गालावर, तोंडावर, अख्ख्या तोंडावर परमनंट बुकिंग करून ठेवली.
मेंटल. दादू.
प्रणाली राजू इंगलेच्या तोंडावर एक पण फोडी जाऊन देणार नाही म्हणून. आहे तसे ते जाणार नाही बाबा, ते आहे तसेच जाईन. आणि तुम्ही बोलशाल आता लगेच असेल, लगेच बोलायला असेल हा करायचं अजून मेकअप, हा करीन मी, काय करशाल?
सॉरी. किसके बाप को नहीं डरती.
जाऊ द्या सोडा, भेटू नंतर.
अरे दे. अय, किसके बाप को नहीं डरती.
शपथ भिकारी हूँ, भिकारी से कम नहीं लग रही मैं थोडी भी. भेटू नंतर गाईस, चला गाईस फायनली देवीची आमच्या स्थाप स्थाप
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना.
स्थापना झाली.
स्थापना झाली.
जा मामा चोपील तुला आयत्या टाकवत.
मला नाही बोलता येत अर्ध शब्द, समजा तुम्ही आता बघा तुम्हाला दाखवतोय.
तुझ्या येण्यान सजल घर, माझ्या घराला घरपण आलं न.
वाईट आहे म्हणून सगळे वाईट घातलंय, मामाने पण घातलंय, मिनी नाही घातलं, म्हणजे मिनी घातलाय थोडासा, पण मी कधी मॅचिंग नाही करत काय, कारण की हे बघा याने सेम सेम व्हाईट व्हाईट घातलं, म्हणजे ही लोक पण कलर नुसारच कलर घालतात. तर आईला बघा बसले सगळी.
आता आमची दिदी रील काढते शकत.
ती पण सुंदर सुंदर.
सेटअप बघा गाईस.
आणि मामी बसली इकडं आमची, आणि मला लाज वाटतंय पण मी आता काढतोय. इथं मामी त्यांच्या बेडरूम मध्ये. आणि पहिला बेडरूम कसा होता आणि आता बघा एकदम चेंज कर दिया.
लॉक काय
कबाड पण.
लॉक काय लॉक सांगत पण नाही पनवती कुठच्या.
गाईस मी कशी दिसतंय?
Lock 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 lock.
तर गाईस आता सगळा साफ वगैरे केला आणि आता चाललो आरतीला. बघ इथे क्लीन केलं मी सगळा किचन वगैरे. <laughs> पप्पा कपडे घालतोय. हे लोक पत्ता खेळायला बसलेली साग साग सागली. शपथ सकाळची काही पोटात गेला नाही ना, म्हणून माझं डोकं चक्कर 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 करतंय. तो पहिलाच दिवस होता, म्हणजे नऊ दिवस मी कायच करेन. तर आता यो सगळं साफ करायचा आहे आणि मग खाली जाईन, मग भेटू आरतीला, भेटू खाली. तुम्ही जर व्लॉगमध्ये कंटिन्यू असाल तर लास्टपर्यंत बघा. आणि मी व्लॉग मध्ये मध्ये काढताय, मला समजतच नाही म्हणजे काय हायच नाही, काय काढू असं विचार करते विचार करते पण काय काम. आणि पाऊस का थांबाचं नाव नाही, लय पाऊस म्हणजे लय म्हणजे लय पाऊस. आणि सकाळी सांगू काय काय खाल्ला, बनानाची वेफर्स चिप्स, बनाना चिप्स, अजून लस्सी पिले आणि काहीच नाही, काहीच नाही. फक्त कॅडबरी खाल्ली एक, अजून काहीच नाही खाल्ला. कॅडबरी चालतं कारण की ती दुधाची असतं म्हणून, आणि चॉकलेट चालतं कारण की मी विचारलं. बाकी मी जेवलो बिवलो म्हणजे जेवायचं तर तसं पण असतं. एकदम कडक उपास धरला मी, फक्त फ्रूट्स आणि दूध, बाकी काहीच नाही. आता चाललो आरतीला, सगळा साफ वगैरे करून तर दाखवतो तुम्हाला खाली गेल्यावर. तर गाय चाललो आता खाली आरतीला आणि तुम्हाला आमच्या घरचे क्यूट कपल्स दाखवतो बघा. मामा मावशीचं काय घालतंय मंगळसूत्र,
हे बघ काय.
हा हा वाला घातलाय मावशीने. बघितला किती प्रेम करत मामा मावशीला. माझा चष्मा घेतला कोणी घेतला?
मुला.
ए दादू मला चष्मा दे, नाव सांगते तुझा चष्मा घेतला म्हणून. आता आरती स्टार्ट करूयास. आणि बघा कोण आले, मिकू ताई आले आणि काळ सुटे दाखवतो तुम्हाला बाहेर. बाबा कपडे घालतो.
इथे जेवण वगैरे बनवतात. हिला बघा कामवाली, कामवाली नाही यार.
त्या ठेवून जा बाई पहिला.
मामी तिथे चपात्या करते, भाकरी केल्या एवढ्या भाजी वगैरे. आणि इथं मावशी काय करतात?
काय सांगतो सांग बाई, काय सांगतो?
काय करतात?
बघ मस्त भेलभाजी बनवले, सांग माझ्या मावशीने बनवले.
माझ्या मावशीने भेलभाजी बनवली गाईस, या खावाला.
मावशीने काही काम केला, काहीच काम नाही केला मावशी.
आणि मावशीची मावशीची पोर मावशीची पोर मम्मी म्हणजे स्वतःच्या मम्मीची बेइज्जती करते, म्हणजे काय बोलायचं.
मावशी काहीच कामाची मावशी काहीच कामाची.
आता गेला मावशी बोलत होते असं नको टाकू, पण मी टाकीनच. मावशी लिपस्टिक लावते बघा गाईस, सगळ्यांची पोल खोली नाचोय काय.
ते राहू दे. अं, किती भारी आहे ना मामाचे.
आणि
नाही बघितलेस? तीन नाही पागल, न्यू आणले आता.
मग कुठले? तर गाई आता घेऊ आरती स्टार्ट करायला.
तो आरती उतारू रे संतोषी माता की, तो आरती उतारू रे संतोषी माता की. जय जय संतोषी माता जय जय माँ, जय जय संतोषी माता जय जय माँ. बड़ी ममता है बड़ा प्यार माँ की आंखों में, माँ की आंखों में. करुणा माया दुलार माँ की आंखों में, माँ की आंखों में. क्यों न देखूं मैं बारंबार माँ की आंखों में, क्यों न देखूं मैं बारंबार माँ की आंखों. जय संतोषी माता जय जय माँ. सदा होती है जय जयकार माँ के मंदिर में, माँ के मंदिर में.
गाईस तर आता आरती झाले.
मी काय केलं बस माझ्या वेळेस बघ ना.
हे तुमचं ना मधीनच आरती झाली गाईस आणि हिला आता शिवाय पडत होत्या तुला अजून कोणला.
कोणला शिव्या?
हा मावशी बोलली चापट म्हणून हिला. कुछ भी म्हणजे थांब आता मावशीला येऊ दे गाईस. मग पाणी का पाणी सच का सच होईल.
हा, सांग बिंदास सांग, घाबरत नाही.
थांब मावशी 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 खरं खरं बोल, तू छोटीला बोलली चापटवी हिला अशी काहीतरी बोलली नाही.
तुझी रील काढले ना ती पण सगळी डिलीट
हा बघला गाईस आणि मना खोटे बोलते म्हणजे हिची इज्जत वाचण्यासाठी. पण मी ब्लॉग मध्ये कोणची इज्जत ठेवणार नाही.
स्वतःची तरी इज्जत कुठं असत.
बघ ना, घरात सगळी इंटरव्ह्यू
इग्नोर करा कुत्रा उत्तम पाटील.
मी मी काय कुत्रा आहे?
आत्ता जस्ट आरती झाली गाईस आणि आता फोटोशूट चाललंय एक एक करून मारीन शाईन.
गाईज मेंटल.
आरतीन तर पंधरा वेळा व्हिडिओ काढले असतील.
तर गाईस आता जेवायला बिवायला घेऊ आम्ही आणि मावशीचा आणि माझा उपवास आहे तर आम्ही जेवणार नाही. मावशी तर कंटी बनवतंय रेड रोजेसची, कारण की उद्या लाल कलर आहे म्हणून. आणि काल पण मावशीने मस्त काहीतरी बनवलेला, तुम्हाला दाखवेन खाली गेल्यावर. आणि त्यांची पार्टी चालली बघा. <laughs> दिसला ऑलरेडी दिसला तुम्ही. बघा गाईस इथं
Full enjoy.
<laughs> Enjoy करा मस्त. ही लोक इथं ड्रिंक करता आणि इथं पत्ता खेळतात सर्वजण, सर्वजण म्हणजे मामाचं.
दहा वाजता ब्लॉग येणार आहे तर बघायला विसरू नका.
दहा वाजता ब्लॉग येणार आहे. भाऊजी चकना दाखवते गाईस, चकना दारू नाही. आणि आता खाली चाललोय मी, बघायला सगळे काय करतात. चला तुम्ही पण माझ्यासोबत. आणि हा कलर मी नाही केला गाईस बघा, मी दहावेला बोललो असेल कारण की केलाय तर गेलाय ना बाई. बघा कसला भारी सजवला सगळा. आणि लोक बसले सगळी जेवायला. आणि जेवायला बघा काय काय भारी भारी भाजींची नावं पण नाही माहिती, एवढं भारी भारी भाजी.
छोटी आपल्या खूप कशात आहे माहितीये? ते डब्यात बघ, आपले डब्यात तिथं
इथून जा, इथून बाबासोबत.
आणि काहीतरी घातलंय ना वेणी का हार, ते मावशीने बनवलंय.
ए, ये मी खूप छोटे जाते इथून.
आणि बघा सगळी बसले जेवायला. ताई गाईस मी आपला ब्लॉग इथंच एंड करते. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये सांगा आजचा ब्लॉग कसा होता. आणि असेच आपले डेली ब्लॉग येत राहतील तर नक्कीच बघा. आणि आणि खूप सारा प्रेम द्या आणि love you all guys, bye guys. आणि मी स्किन केअर केलं म्हणून अशी चमकीली चमकीली स्किन दिसते माझी, मला पण इग्नोर करा. आणि आता मी झोपते. माझ्या आवाजाशी तुम्हाला समजलं असेल मी कॉलेजला मी शपथ सांगू पाचला उठलेलो. आमच्याकडशी म्हणजे अर्धा तास जाय जायलाच लागतं कॉलेजला, तर पाचला उठायला लागतं. तर मी तेव्हा सकाळशी झोपलो ना आणि पक्की हालत डाऊन झाली माझी, बेकार झाले, म्हणून मी आता डायरेक्ट झोपणार आहे. तर भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये उद्या. आणि उद्याचा व्लॉग आपल्या शाळेत शॉपिंगचा असेल तर नक्की बघा तुम्ही. तर bye guys, love you all.